या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर असे एक महान व्यक्तिमत्व आहे की ज्या बैलगाडी क्ष- क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःला झोकून घेत दिलेलं आहे आणि कधीही केव्हाही बैलगाडी चालवत असताना त्यांच्या मनामध्ये कसलीच भीती नाही, अशा कल्याणताई आपल्या समोर आहेत. नमस्ते ताई.
नमस्ते.
नमस्ते. अ, आपण जी बैलगाडीची सुरुवात आहे ती कोणत्या मैदानापासून आपण केली होती?
मी मैदान माझ्या गावच्याच मैदानापासून सुरुवात केली.
अ, आपले जे मैदानामधले जे अनुभव आहेत ते अनुभव एक अ, वेगळा अनुभव म्हणजे अ, आता जे रितसर मैदान चालले त्याच्यामध्ये या क्षेत्रामधले एक, अ, नवीन पोरं आहेत त्यातला एक वेगळा अनुभव काय आपला?
का पायऱ्यांचं कुणाला काही कळत नाही, कुणाला अनुभव नाही, कोण कासरं धरताना पण नीट धरत नाही, कुणाला काहीच कळत नाही. ह्याचा अनुभव म्हणजे आता नवीन व्यक्ती काय करतात की जो अनुभव नाही, जी जी गाडी लागली नाही तरी तो काय म्हणतो, माझी गाडी लागली म्हणून मी मोरं घेऊन जाणार. ह्याचा अनुभव हे नवीन व्य- व्यक्तीसने आता अनुभव आलेला आहे.
तुमचा जो लाडका प्रधान म्हणून प्रधान आणि तुमचं जे नातं आहे ते अख्ख्या तमाम महाराष्ट्राला माहित आहे.
हो,
अ, आणि आज अ, तुमच्याकडे कोणता बैल आहे?
माझ्याकडे आता तीन बैल आहेत.
कोणकोणती?
जो एक धनुष आहे, एक हरणे आणि एक चिक्या म्हणून ती दोन बैल घरात आहेत.
हा. अ, धनुष आणि प्रधान यांच्यामधला एक साम्य आहे असं काय वेगळं तुम्हाला वाटतंय का?
हा, लय वेगळं वाट.
म्हणजे प्रधान आणि याच्यात काय असं बदल काय वाटतोय?
तो पुढच्या पोरागत होता माझा.
अच्छा.
हा, त्याला एवढं मी अं, झोपत होते की एखाद्या पोराला झोपत नव्हती एवढं ती माझा जीवच होता. जीव होता म्हणून मी टॅटो सुद्धा त्या बैलांचं काढले आता. एवढा जीव होता बैलावर माझा, आणि ह्याच्यावर पण जीव आहे तेवढाच.
ताई, आज जे नवीन पोरं मैदानामध्ये येत आहेत, अं, जे कॉलेजियन युवक आहेत, त्या युवकांसाठी आपण काय संदेश द्याल?
त्यांनी पण पूर्वीची काय असेल ती संमती डोक्यात घ्यावी. पूर्वीचं चालत आले त्यांनीच पूर्वी पूर्वी जसं चालत आले तसंच ही परंपरा चालवलं पाहिजे असंच आमचं म्हणणं आहे.
अं, पूर्वीचा जो बैलगाडीचा खेळ ह्या नावासाठी खेळला जात होता, परंतु आताचा जो पैशाचा बाजार जो आहे म्हणजे वायदी वगैरे हा प्रकार आहे, याबद्दल आपलं मत काय?
हो, आपलं मत काय नाही, ते आता वायदी आणि ती प- पहिली एक गाडी पळाली की एक चार चार पाच पाच वर्ष गाडी फुटत नव्हती.
हा,
आता कोणी सात दिलं पुढचा म्हटला मला नऊ पाहिजे तरी तिच्या संग पैरा होऊ शकतो.
ठीक आहे, धन्यवाद ताई.
धन्यवाद.